सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचं औचित्य साधून Nashik road Citylink bus depot येथे रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीनं सफाई कामगार युनियनची स्थापना करण्यात आली आहे. या नव्यानं स्थापन झालेल्या शाखेचं उद्घाटन करण्यासाठी RPI Athawale गट उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमास रामबाबा पठारे, भूषण लोंढे, भारत निकम, समीर शेख, नैना सुनीलभाऊ वाघ, राजू मोकळ, दीपक वाघ, प्रमोद सातदिवे, संतोष वाघ, संतोष पाटील आणि प्रशांत रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना प्रकाश लोंढे हे काय म्हणालेत पाहूयात.
उपस्थित सर्व स्वाभिमानी पदाधिकारी आणि कार्यकर्ते, मला आपला सार्थ अभिमान आहे. त्या रिपब्लिकन पक्षाच्या परिवारामध्ये आपण सामील होतात, रिपब्लिकन फेडरेशनमध्ये आपण सामील होतात. आमचं घोष वाक्य आहे, जुल्म करने वाले से जुल्म सहने वाला ज्यादा गुन्हेगार होता है. आणि अन्याय करायचा नाही, अन्याय सहन करायचा नाही, या ताकदीप्रमाणे आम्ही लढत असताना नुकतंच काही दिवसापूर्वी एक इथंच शाखेचं उद्घाटन झालं. प्रशासनाला वाटलं की आता हा प्रवाह इतर संघटना पक्ष आला आणि कोणताही झेंडा आला तर प्रशासनाला भीती वाटत नाही, पण फेडरेशन आणि RPI म्हटलं, आठवले साहेबांचं नेतृत्व म्हटलं की त्यांच्या मनात एक भीती निर्माण होते. कारण आम्ही देवाणघेवाण टेबलाच्या खालचे काम करणारे लोक नाही, आम्ही जनतेच्या साठी आमचा बुलंद आवाज उभा करणारे लोक आहोत. मला खात्री, मला विश्वास आहे, तांत्रिक असतील की अतांत्रिक असतील, सफाई कामगारापासून तर ड्रायव्हर आणि किन्नरपासून तर त्यांच्या इतर कर्मचाऱ्यांसाठी आम्हाला लढायचं आहे. जसं लढून जमणार नाही, त्यांच्या किमान वेतनाचा काय प्रश्न आहे, त्यांच्या सुखसुविधेचा काय प्रश्न आहे, त्यांचा ESI काय, त्यांचा PF काय, सुदैवाने दुर्दैवाने एखादी दुर्घटना घडली तर त्या कुटुंबाचं जबाबदारी कोण स्वीकारणार आहे? अशा अनेक प्रश्नाचे वाचा फोडण्यासाठी हा फेडरेशन सज्ज झाला असताना या प्रवाहामध्ये हे सफाई कामगार आम्ही त्यांना म्हणत नाही, पण खरे तेच कर्मचारी आहेत. ते जर जिद्दीने लढले नाही ह्या जिल्ह्यामध्ये, या विभागामध्ये अशा पद्धतीने रोगराई सुरू होतील का त्या तुम्ही मी सहन करू शकत नाही. हे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुटपुंजा पगारावर काम करत असताना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे. आणि कळलं, प्रशासनाला खात्री झाली की आता फेडरेशन येतंय, मध्येच दहशत आहे आपल्या यायच्या अगोदरच मला असं वाटतं की तुमच्या किमान वेतनाची आणि पगारवाढीची यांनी घोषणा केली, म्हणून प्रशासनाला सुद्धा आभार मानतो की फक्त हे करून चालणार नाही, तर माझ्या कर्मचाऱ्याला सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये तुला उभं राहावं लागेल. सुखदुःखाचा प्रसंग त्यांच्यावर आला, त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी तुम्हाला स्वीकारावी लागेल. यासाठी आम्ही जिद्दीनं कामाला लागलोय.
आणि आजचा दिवस हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंती महोत्सवाचा. आम्ही मुहूर्त जरी बघत नसलो परंतु छत्रपती फुले शाहू आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंचे विचार तर थैमान आमच्या डोक्यामध्ये आहे. ते विचार तर थैमान घेऊन कर्मचाऱ्यांसाठी त्या कर्मचाऱ्याची जात नसतो, धर्म नसतो, पक्ष नसतो, झेंडा नसतो, विचारधारा असते. आणि ती विचारधारा ही फक्त आणि फक्त Republican Federation, Republican Party of India जवळच आहे. म्हणून त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्हाला सदैव रस्त्यावर लढायचे. अनेक माझ्यासमोर दिसणारे चेहरे ते माझ्या समोर माझ्या परिवारातले लोक आहेत. होय, त्यांच्यासाठी आम्हाला लढायचंच आहे. जे पडेल ते काम, जी येईल ती जबाबदारी आम्ही स्वीकारणार. तुम्ही घाबरू नका. कालपर्यंत तुम्ही एकटे होते, आता मात्र रिपब्लिकन फेडरेशन हे तुमच्या सोबत आहे, रिपब्लिकन परिवार तुमच्या सोबत आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तुमच्या सोबत आहे. कोणताही प्रश्न असो, मलाच नाडे व्यवहार कळवा पाहिजे असेल, कोणालाही कळवा, कोणालाही सांगा, आवाज देऊ नका. आम्हाला न सांगता मला असं वाटतं की प्रशासनामध्ये जी हुकूमत आहे ती हुकूमत करण्याची हिंमत आमच्यात आहे. तुमच्यासाठी न्याय अधिकार आम्हाला देण्याची जबाबदारी सर्व प्रवाहामध्ये सामील झालात. भाषण करण्याची वेळ नाही, पण आगामी काळामध्ये तुम्हाला एकच अपेक्षा करणार आहे, आम्हाला काहीच नको, तुमचं वर्गण नको आहे, तुमचं मतदान नको आहे, ज्यावेळेला तुम्ही देणार होते आम्हाला याची खात्री आहे, पण तुम्ही एक संघ राहा, एकत्र राहा. अनेक हरामखोर तुमच्याकडे येतील, मतभेद करण्याचा प्रश्न, ह्या जातीचा त्या धर्माचा, ही भाषा बोलतोय ते तुमच्या बापाचं ठेव का? आम्ही हिंदी पण बोलणार आहे, मराठी पण बोलणार आहे, इंग्लिश पण बोलणार आहे, गुजराती बोलणार आहे, उत्तर भारतीय, आम्हाला सर्व एक धर्म. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे आम्ही प्रथमतः भारतीय, अंतिमतः भारतीय, आम्ही भारतीय आहोत. याचा आम्हाला ना हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद मैं इंसान बनूंगा. आम्हाला सामाजिक न्याय देण्यासाठी, तुमच्या अधिकारासाठी जी जी ताकद बळ द्यायची ते आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आम्ही फक्त तुमची ताकद वाढवू, तुमची हिंमत वाढवू, तुमचं बळ वाढवू यासाठी इथं आलोय. आणि अण्णाभाऊ साठेबद्दल एवढंच सांगतो की लेकरं मातंगाचं रोबात आज दिसतंय रे, गाडीमध्ये फिरताय रे, IT मध्ये चालतंय रे, मग तुझ्या काय बापाचं जातंय रे. आम्ही रुबाबात फिरतोय, पण मातंग, चर्मकार, भील, कोळी, आदिवासी, लोहार, सुतार, सोनारापासून तर मुस्लिम, मराठा, ब्राह्मणासहित आम्ही सर्व एक संघ आहोत. आम्हाला सर्वजण हिताय, सर्वजण सुखाय घेऊन चालायचंय.
शाहीर अण्णाभाऊ साठे आज यांची 105वी जयंती आहे. आज खऱ्या अर्थानं जागतिक दर्जाचा बहुमान मिळवत असताना जग बदल घालून घाव सांगून गेले मद भीमराव, आणि ज्यांनी आंबेडकरी विचारधारा आत्मसात केली आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, पुरोगामी विचार खऱ्या अर्थानं जनमानसापर्यंत, समाजापर्यंत पोहोचवण्याचं एक उत्तुंग काम केलं, ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची आज जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि त्याच अनुषंगाने खऱ्या अर्थानं लोकशाहीला एका बाजूला मानवंदना देत असताना ज्या महामानवाप्रती ते त्यांच्या विचाराप्रती लीन झाले, त्या जयंतीचं औचित्य साधून आज रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वार्ताफलकाचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं अनावरण होणार आहे. आणि ज्यांच्या शुभ हस्ते, ज्यांच्या आदेशान्वये या खऱ्या अर्थाने अनावरण फलकाचं किंवा वार्ताफलकाचं या ठिकाणी आज हे होणार आहे, उद्घाटन समारंभ संपन्न होणार आहे. खरं तर या देशाचे लोकप्रिय नेते, या देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशान्वये.
यावेळी नवीन शाखेची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यामध्ये शाखा अध्यक्ष रोहित गांगुर्डे, उपाध्यक्ष विनायक उगले, कार्याध्यक्ष गिरीश परमार, खजिनदार अमोल दिवे, सरचिटणीस रत्नदीप कटारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या उद्घाटन सोहळ्याला मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सफाई कामगार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सनी काळे, nashik news, Nashik.